पिंजर येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेमधील मुख्याध्यापक व शिक्षकांनी केला शाळा परिसर स्वच्छ. बार्शीटाकळी तालुक्यातील मौजे पिंजर येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेचे मुख्याध्यापक, आदर्श मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांनी शाळेसमोरील आणि शाळेच्या पाठीमागील परिसर हा स्वतः स्वच्छ केला. यामुळे या शाळा परिसरात सध्या निसर्गरम्य असं वातावरण तयार झालेलं दिसतंय. या स्वच्छतेमुळे विद्यार्थ्यांचा उत्साह देखील वाढलेला दिसतोय. मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांनी शाळा परिसर स्वतःच्या खर्चांनी आणि परिश्रमांनी स्वच्छ केलाय. त्यामुळे गावातील पालकांनी याबाबत समाधान व्यक्त केले. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर येथील जिल्हा परिषदेच्या उर्दू शाळेमागे आणि काही समोरील भाग हा अस्वच्छ होता. शाळेच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात गाजर गवत वाढलेले होते. त्यामुळे शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना आरोग्याबाबत काळजी वाटत होती. जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांनी शाळा परिसर स्वच्छ करून टाकला. त्यामुळे या ठिकाणी एक निसर्गरम्य असं वातावरण तयार झालंय. यामुळे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आसिफ खान, हमीद खान तथा उपाध्यक्ष शेख राजिक शेख बशीर आणि सर्व पालकांनी समाधान व्यक्त केले. ही स्वच्छता मोहीम मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांनी स्वखर्चाने आणि स्वतःच्या परिश्रमाने केली आहे. यामुळे गावकऱ्यांकडून सर्वांचं कौतुक केले जाते. श्री मोहम्मद इशराक अहमद मोहम्मद वजीर उच्च श्रेणी मुख्याध्यापक, श्री शेख राजू शेख चांद विषय शिक्षक, श्री अब्दुल रहमान शेख नबी सहाय्यक अध्यापक, श्री नुरुल हक मुजीबुल हक सहाय्यक अध्यापक, श्री असीम अहमद मोहम्मद अर्शद सहाय्यक अध्यापक, श्री रियास अहमद अब्दुल खलील सहाय्यक अध्यापक, श्री सय्यद मेहमूद अली सय्यद साहेब अली अध्यापक सहाय्यक अध्यापक असे यांची नावे आहेत. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.